हाय मित्रांनो, आज मी करते पालक पनीर. हे बघा किती सारी पालक आली आहे बघा. मी दोन तीन वेळा भाजीसुद्धा केली. आज मी करते पालक पनीर. त्यासाठी मी काढते पालक. हे बघा कि-, किती सारी आले बघा, आहे ना मस्त ताजी ताजी. काय मोठी मोठी झाले पालक बघा. हे बघा, मला काढायला पण खूप मजा वाटते बघा. मी खुटून नाही काढत, आपला उपलून काढत नाही, अशी खुटून काढते. हे बघा, म्हणजे ना त्याला दुसरा पाला परत येतो. हे बघा, पूर्ण काढली ना आपण अशी उपलून, मग काय फायदा, निघून जाते ती सर्व. अशी खुटून घ्यायची. हम्म. हे बघा एवढी पालक काढली ताजी ताजी आहे ना. आपल्या मेहनतीचं फल मिळतंय की नाही आपल्याला. आता मी जाते रेसिपीची सर्व तयारी करते. पालक मी चांगली व्यवस्थित धुवून घेतले. आता मी मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेते. ग्रेव्ही बघा किती छान झाली आहे. हे बघा, कोण कोण काय करतात, पालक पहिला कुकरला शिजवून घेतात, नंतरला मिक्सरला ग्रेव्ही करून घेतात. मी तसं नाही करत. मी काय करते, पालक आणून तशीच मिक्सरला ग्रेव्ही करून घेते आणि नंतरला शिजायला टाकते. म्हणजे शिजून झालं ना की मग त्याच्यात पनीर सोडते. आता मी पनीर, पालक पनीरसाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे मी चार मिरच्या घेतल्यात. मला जेवढं तिखट हवं तेवढं मी घेतले. तुम्हाला जास्त कमी करायचं असेल तर तुम्ही करू शकता. अ, हिंग घेतला एक चमचा, तेल घेतलेत मोठे दोन चमचे, तुम्ही कमी जास्त करू शकता. जिरं घेतलं आहे आणि हा अडीचशे ग्राम मी पनीर घेतलं आहे. आता रेसिपीला मी सुरुवात करते. चवीनुसार मीठ घेतलं आहे. ही कढई ठेवली आहे मी, माझ्याकडे अशी कढई आहे तर मी कढई ठेवली आहे. आता त्यात टाकते मी तेल. हे बघा, तेल पण तुम्हाला हवं तर तुम्ही कमी जास्ती करू शकता मित्रांनो. तेल चांगलं तापलं आहे. आता यात टाकते मी जिरं. जिरं थोडं तडतडलं ना की टाकते मिरची. याच्यात लाल तिखट टाकायचं नाही मित्रांनो, हळदसुद्धा टाकायची नाही, कारण का अं, पालक पनीर हिरवं असतं ना, मग हळद टाकलात ना की पिवळं होणार. हे बघा, आता मी याच्यामध्ये अगोदर टाकते मी पालकची ग्रेव्ही. गॅस मंद ठेवायचा.
काय सुगंध येतोय हिंगाचा छान एकदम. आता मी याच्यात काय करते, हे बघा, हे पातेलं, हे मिक्सरचं भांडं हे सगळं धुवून ते पाणी घेते आणि ते याच्यात टाकते, दुसरं पाणी टाकायचं नाही. हे बघा, मला हवं तेवढं मी पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजे ते भांडं धुवून घेतलं. तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्त टाका, पण ही काय जरा घट्ट हवी ना मित्रांनो. जर तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्हाला पालक जास्त घ्यावी लागेल, आम्हाला काय एवढी बस झाली. आता मी याच्या हे पाणी टाकलं ना, हे सुद्धा थोडं सुकवणार. हे बघा, आता मी टाकते यात मीठ चवीनुसार आणि झाकण ठेवून चांगलं त्याला मी कडवणार चांगलं, म्हणजे म्हणजे शिजेल ना. मी काय कुकरला शिजवून घेतली नाही ना, डायरेक्ट हिरवीच वाटून घेतली ना पेस्ट करायला मिक्सरमध्ये. आता मी याला ठेवते झाकून. ग्रेव्ही काय छान झाली आहे बघा, घट्ट घट्ट. आता मी याच्यात टाकते चवीनुसार, हे बघा एकच चमचा घेतला आहे पनीर मसाला. तुम्ही टाकायचं तर टाकू पण शकताय, नाही टाकायचं तर नाही पण टाकायचं तरी चालेल, पण टाकायचं जरा, मस्त टेस्ट लागते एकदम. मी केलं होतं एकदा मागे. हे बघा काय छान ग्रेव्ही पण घट्ट घट्ट झाले. आता मी याच्यात सोडणार पनीर. मित्रांनो काय माहिती आहे, पनीर टाकलं ना की दोनच मिनटं ठेवायचं, नाहीतर ना पम पनीर आहे ना एकदम लबरासारखं होणार. आता याला जरा मसाल्याला जरा उकल येऊन देते मी, कारण की आत्ताच टाकला आहे ना पनीर मसाला. जराशी उकल आली की मी पनीर टाकते त्यात. पनीर टाकल्याबरोबर लगेच बंद करावं लागेल. ग्रेव्ही पण मला हवी तशीच झाली, घट्ट नाही पातळ ना घट्ट, बरोबर मीडियम झाली एकदम मस्त. सुगंध पण काय छान सुटला आहे मित्रांनो. मोठा व्हिडिओ असेल ना तर कसं मस्त सगळं सांगता येतं ना, होय की नाही? मग कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ मित्रांनो? मस्त शिजले बघा. आणि बघा हे दिसतंय बघा तेल, साईडला तेल पण सुटलंय आता. आता मी यात टाकते पनीर. हे बघा, हे अडीचशे ग्राम पनीर आणलं आहे मी, ते टाकते. तुम्हाला सांगू का, मला ना कच्चं पनीर खायला खूप आवडतं मित्रांनो. <laughs> हे बघा, आता मी हे पूर्ण सर्व मिक्स करून घेते ग्रेव्ही बरोबर याच्यात, आणि दोन तीन मिनटासाठी मी ढाकून ठेवते. जास्त वेळ ठेवायचा ना मित्रांनो पनीर, नाहीतर लब्बर होणार, चावता चावणार नाही तुम्हाला. आता मी हे ढाकून ठेवते. तर झाकण काढते मी. वाव मित्रांनो, तोंडाला पाणी सुटलं माझ्या. वाव काय छान झालं बघा, मस्त ग्रेव्ही. आता हे गरम आहे म्हणून थंड झाला ना की आणखीन घट्ट होणार. हे बघा कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ मित्रांनो? आवडले तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एकदम परफेक्ट जसं मला पाहिजे तसं झालं आहे मित्रांनो. आता मी गॅस करते बंद. आता मी तुम्हाला दाखवते सर्व करून. वाव, किती छान दिसतंय. वाव, मस्त आहे की नाही? पनीर पण एकदम मस्त नरम नरमच दिसतात आहेत बघा. कसं वाटले तुम्हाला? तोंडाला पाणी सुटलं ना मित्रांनो? <laughs> मित्रांनो, तुम्ही पण ह्या पद्धतीने एकदा करून बघा. पालक कुकरमध्ये न शिजवता डायरेक्ट मिक्सरला ग्रेव्ही करून मग तुम्ही शिजायला टाका. बघा एकदा काय चविष्ट लागतं, छान एकदम मस्त एकदम. तुम्ही पण एकदा करून बघा, माझी आठवण नक्की येईल तुम्हाला. मग माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.